हॅलो, नमस्ते सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाथच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज होती 26 जानेवारी आणि परीसुद्धा तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. तर परीच्या
गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात सर्वांना? सर्वांना 26 जानेवारीची खूप खूप शुभेच्छा
माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर 26 जानेवारी होती, त्यामुळे सगळ्यांना सुट्ट्याच होत्या आणि म्हणलं चला आता आपल्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. तर परीने बघा किती झेंडे आणलेले आहेत, 4 झेंडे आणलेले आहेत तिने. आणि ते चालू होतं आता लावायचे कुठं, तर एक गाडीला लावलं बरं का तिने आणि राहिलेले मग ठेवून टाकले. आता कुठं लावण्यासारखी जागाच नव्हती. मग तिच्या डोक्यात जशी आयडिया येईल तशी ती लावत असते नंतरनी. आणि स्वामींच्या फोटोपाशी आज आहे ना नवीन खूप छान काहीतरी करायचं होतं. तर तुम्ही आता नंतर एकदम शेवट तुम्ही पाहणारच आहे की स्वामींच्या फोटोपाशी आपण काय करणार आहोत ते. आणि खूप दिवसाची म्हणजे इच्छा होती की स्वामींच्या फोटोला काहीतरी करायचं आपलं वेगळं असं, तर ती इच्छासुद्धा पूर्ण होणारच आहे. तर त्याचा म्हणजे ना योग असतो कुठल्या ना कुठल्या दिवशी, तसंच योग होता. आणि कसं जवळ पैसे असूनसुद्धा आपण ते जे दिवशी होणार आहे ना त्याच दिवशी होत असतं, तसंच काहीसं झालेलं आहे. तुम्हाला मी पुढे पुढे दाखवणारच आहे. आणि सकाळची मग सगळ्यांचं आवरल्यानंतर मग दुकान राहिलं होतं झाडलोट करायचं, तर परीने तोपर्यंत झाडलोट करून घेतली. आणि तिथं मग घरी असले ना मग थोडीफार कोयना पण मदत करत असते. आणि आज म्हणलं चला आज काहीतरी स्पेशल करावे सकाळ सकाळ. मग पनीरची भाजी करायची होती, तर परी म्हणली आज तिचं कसं असतं मूडवर असतं आणि परीला मूड आला ना मग भरपूर कामं करू लागतील, काही नाही तेव्हा काहीच करू लागत नाही. तर मी काजू, आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि जास्त जरा कांदा घेतला होता. तर कांदा, टोमॅटो आणि आलं, लसूण हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि काजूचे पण तुकडे करून घ्यायचे बरं का, म्हणजे मिक्सरच्या भांड्यालाही काय होत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे बारीक जरा तुकडे करून घ्यायचे, सगळं भाजून चांगलं गोल्डन ब्राऊन. आणि तुम्ही म्हणताल कढई ताई काळी खूप आहे, तर ती त्या कढईमध्ये मी फक्त आहे ना असं तळण्यासाठी आणि भाजण्यासाठीच ती कढई ठेवते. म्हणजे बाकीची इतर भांडी जास्त काळी होत नाही आणि दिसायला पण भांडे व्यवस्थित राहतात बाकीची. आणि त्या कढईला किती घासली ना तरी ती कढई तशीच दिसती, त्यामुळे ना आणि थोड्या दिवसासाठी म्हणजे एखादा दिवस चांगली दिसती, खूप घासली तर. आणि आजची भाजी आहे ना पनीर मटार, तर परीनेच बनवलेलं होतं. तर आज तिचा खूप मूड होतं काम करण्याचं, त्याच्यामुळे तिने आज केलेलं आहे. आणि माझी तब्येत जरा थोडीशी बरी नव्हती, त्यामुळे तिने आज भरपूरच काम केलेलं आहे. आणि त्यानंतर तिचा पण अभ्यास करायचा होता, तर तिने चांगले मस्त असं वाटाणे अर्धे शिजवून घेतल्यानंतर पनीर तळून घेतलं होतं तिने, तिथे घातलेले. आणि रेसिपी एकदम सोपीच आहे बरं का, आपल्या चॅनलवरती पण आहे रेसिपी, तुम्ही सगळ्यांनी नक्की पाहत जा. आणि तो जो दादा आला होता एक, आपल्या इथं जी समोरची फळी असती तर ती खराब झाल्यामुळे ही दुसरी लावायची होती आपल्याला. तुम्ही पाहिलेच असेल एक दोन ब्लॉगमध्ये खूप खराब झाली होती. आणि एक ती बदलायची होती, तर एक फळी होती आमच्याकडं, म्हणजे भरपूर अशा फळ्या आणून ठेवलेल्या आहेत, ते लावून घ्यायच्यात. तर कसं होतं त्याला पण टायमिंग मिळत नव्हता, तो पण कामाला जातो, तो दादाजी आहे तो आणि तो ओळखीचाच आहे, त्याच्यामुळे मग तो आला आणि त्याने मग थोडंसं कट वगैरे करून बराच वेळ गेला त्याचासुद्धा. आणि साईडला मी गहू वाळत घातले होते आणि त्याचं काम झाल्यानंतर बघा परीने फरशी वगैरे पुसून घेतली आणि आज तिने खूप मदत केली बरं का. तसं म्हणायला गेलं तर तब्येत जरा ठीक नव्हती, त्याच्यामुळं तिने बरीचशी अशी मदत केलेली. आणि तुम्ही पाहताल मनी प्लांट पण खूप छान येत चाललेला आता आणि ती फळी लावून झाली होती. तर जरा कसं आमच्या इथे ना अडचण खूप आहे साईडला, त्याच्यामुळे ना साप वगैरे याची भीती वाटते, त्यासाठी आम्हाला अशी फळी लावूनच घ्यावं लागते. आणि नाही लावली तर कसं आहे अचानकच समोर दिसतात कधी कधी, त्यामुळे लावावं लागते. तर स्वामींच्या फोटोला मस्त असं स्टँडसुद्धा त्या दादाकडूनच बसवून घेतलं होतं. आणि जी माझ्याकडं जी फुलांचं कुंडे होतं, म्हणजे हे प्लास्टिकचं आहेत बरं का, तर ते ठेवलं तर छान असं दिसत होतं. तर तुम्हाला पण कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आणलेलंच आहे ना महिना ते 1.5 महिना होऊन गेला असेल ते स्टँड मी आणलं होतं. तर हे स्टँड मला 450 रुपयाला बसलेलं आहे, म्हणजे खूपच महाग बसलं का काय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आता मी तर पहिल्यांदाच घेतलेलं आहे. तर कसं होतं स्वामींसाठी मला बरेच दिवस झालं तिथं गुरुवारच्या दिवशी शक्यतो मी दिवा आणि अगरबत्ती लावणारच आहे, त्यासाठीच मला घ्यायचं होतं. आणि खूप दिवसाची इच्छा होती, पण ते कसं म्हणतात योग असला ना की त्या दिवशीच ते पूर्ण होतं, तसंच काहीतरी झालेलं आहे. आणि योग असल्याशिवाय कुठली गोष्ट घडत नाही असं आहे. आणि त्यानंतर आणि आमच्या गावामध्ये ना प्राथमिक शाळा आहे, त्याच्यामुळे तिथं पण परीचे पप्पा दरवर्षी जात असतात झेंडावंदन करण्यासाठी. आणि खूप छान अशी म्हणजे लहान मुलं असले की आणि जुन्या आठवणीसुद्धा आपल्या जाग्या होतात बरं का. तर परीचे पप्पा न चुकता दरवर्षी असे झेंडावंदनसाठी जातच असतात शाळेमध्ये.
याची काळजी घेऊ.
याची काळजी घेऊ.
एक महिला प्रति समाजात असलेल्या वाईट चालीरीती
एक महिला प्रति समाजात असलेल्या वाईट चालीरीती व परंपरा
व परंपरा याचा आम्ही विरोध करत आहोत.
यांचा आम्ही विरोध करत आहोत.
एकल महिला अपमानित होतील असे कोणतेही कृत्य
एकल महिला अपमानित होतील असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाही.
आम्ही करणार नाही. त्यांना त्यांच्या हक्क
त्यांना त्यांचे हक्क
आणि अधिकारापासून
आणि अधिकारापासून
वंचित ठेवणार नाही.
वंचित ठेवणार नाही.
तसेच समाजातील एकल महिला विरोधी कृत्यांना विरोध करून अशा एकल महिलांना
तसेच विरोध करून अशा एकल महिलांना समाज.
समाजात
मराठी शाळेचे शिक्षक जे आहेत ना ते दरवर्षी संविधान आणि साक्षरतेची शपथविधी मुलांकडून आणि पालकांकडून सुद्धा करून घेत असतात. तर खरंच मराठी शाळेमध्ये ना भरपूर मुलांना शिकायला छान गोष्टी मिळतात आणि पालकांसुद्धा खूप आता प्रतिसाद देतात शिक्षकांना. तर आजचा ब्लॉग पाहिला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.